मृत्युंजय लेखक शिवाजी सावंत पात्र कर्ण एक आज मला थोडं बोलायचंय मी बोलणार म्हणून काही लोक दचकते म्हणते कालवश माणसं केव्हापासून बोलायला लागली पण केव्हा केव्हा अशांनाही बोलावं लागतं जेव्हा जेव्हा हाडामासांची जिवंत माणसं सा मृतांसारखी वागायला लागतात तेव्हा तेव्हा मृतांना जिवंत होऊन बोलावं लागत मी काही या इतरांसाठी बोलणार नाही कारण मला चांगलं माहित आहे की तसं बोलणार मी काही कोणी मोठा तत्वचिंतक नाही माझ्या कुठं जग उभं राहिलं तेच समरांगण म्हणून आणि माझं जीवन म्हणजे तर त्या समरांगणावरचा केवळ एक बाणांचा आता अनेक प्रकारच्या अनेक आकारांच्या विविध घटनांचे बाण ज्यात अगदी काठोकाठ ठासून भरले आहेत असा आज मला माझ्या या आयुष्याचा तो पाहता सर्वांसमोर स्पष्ट उघडा करावयाचा आहे स्वतःच्या हातांनी त्यातील विविध घटनांचे वाहन अगदी एक जात सगळ्या घटनांचे वाहन आज मला मोकळ्या मनात सर्वांना दाखवायचे आहे आपल्या दिव्य पात्यांनी तळपणारे आपल्या बांधी आणि आकर्षक आकारानं चटकन डोळ्यात भरणारे तसेच मोटलेल्या शेपटांमुळे

पृथ्वी दलावरील एक गुरुत्वाकडून मला त्याचं स्थान ठरवून घ्यायचं आहे जीवाला त्यांची परीक्षा करून घ्यायची आहे उत्थंबून जाणाऱ्या बंधुत्वाकडून आज मला त्यांचं खरं खरं मूल्य वापर करायचं आहे आतून अगदी माझ्या मनाच्या सखोल आणि गहन गंभीर गाभाऱ्यातून एक आवाज अलीकडे मला वारंवार स्पष्टपणे येतो जो जो मनाच्या निर्धारानं मी तो आवाज थोपविण्याचा प्रयत्न करतो तो तो वायूच्या सुसाटाने अग्नीची ज्वाला भिजण्याऐवजी पूर्वीपेक्षा अधिक जोमान जास्तच भडकत जाण तसा तो आवाज मला पुन्हा पुन्हा गरजून सांगतो सांग करणार तुझी जीवन कथा आज सर्वांना सांग आज ती तू सर्वांना समजेल अशा भाषेत सांगावी अशीच आजची परिस्थिती आहे सगळं जग म्हणत तुझ जीवन म्हणजे सर्वांना गजून सांग कि ते नक्तर नव्हतं तर ते सरीकाठाच एक तलम राजवस्त्र होत केवळ केवळ परिस्थितीच्या निर्दय कातेरी कुंपणा धडकून सहस्त्र सहस्त्र झाले ज्याला मिळेल त्यानं त्या आपल्या वेशीवर हव्या तशा टांगल्या आणि तरीही तुला त्या राजवस्त्राचा एवढा अभिमान का वाटतो कुठल्या तरी अडगळीत सुंदर संदुकेच्या तळाशी पडून राहणाऱ्या नव्या कोऱ्या आणि अखंड राजवस्त्रापेक्षा अकराळ विकराळ तांडव करणाऱ्या काळाच्या झंझावाताशी केवळ एकाकीपणा झुंजताना फाटून तर तुझं ते वस्त्र कमी मोलाचं होत काय हे आज सर्वांना नीट डोळे उघडे ठेवून पाहू दे नीट कान उघडे ठेवून ऐकू दे वीरांच्या कथा नेहमीच सवीन ऐकणाऱ्या आणि दुसऱ्या क्षणी अगदी दुसऱ्या क्षणी त्या तितक्याच सहजपणे आणि निष्काळजीपणे सरळ विसरून जाणाऱ्या या वेड्या जगाला तुझी ही कथा कधीतरी गदा गदा हलवून सोडील काय आहे का तिचा एवं प्रचंड सामर्थ्य विश्वास अंतिम सत्य तेवर जनसा जनसा नितांत विश्वास है जन्ना जन्ना मृत्यु ही खेलना बंटा अशा जगातील अजून ही अस्तित्वात असलेल्या सिंहांच्या छातीच्या विरांना तरी आज तुझी ही कथा ऐकावीशी वाटेल ही काय केवळ कथा आहे ते एक महान सत्य आहे सत्य हे पाहणाऱ्यांच्या व ऐकणाऱ्यांच्या इच्छेचा विचार कधीच करत नसत ते नेहमीच जस असत तसच पुढे येत असत उगवत्या सूर्य देवासारख कोणतीही कथा ऐकत असताना ती ऐकणाऱ्यांची अशी कल्पना असते कि तिच्यात मद्याचे मधुर चषक असावे नर्तिकांचे नादमय पदन्यास असावे

ठराविक सोडला हा सगळा लढणारा मी केवळ एक रांगडा सैनिक मी माझी कथा आज केवळ माझ्या केवळ माझ्याच समाधाना करता सांगतो आहे माणसाला कुठेतरी आपलं मन मोकळं केल्याशिवाय आपण मुक्त झाल्यासारखं वाटतच नाही म्हणूनच माझी ही कथा मी मोकळ्या मनानं सांगणार आहे पण माझी ही संग्राम कथा संगतवार कशी सांगावी हीच आता माझ्या पुढची खरी अडचण कारण कडाडणाऱ्या फिसेचा कांठळ्या बसविणारा मर्म आवाज ऐकल्यानंतर रानटी घोड्यांच्या कळपातील अनेक घोडे जसे बाटेल तिकडे इतस्त धावू लागतात तशा अनेक घटना आता स्पष्टपणे माझ्या डोळ्यांसमोर काळाचा क्रम सोडून हव्या तशा धावत आहेत त्यांची संगतवा रचना कशी करावी मलाच आता सूचनाच झाला आहे टाकून असत पण यावेळी पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यांसमोर उभी आहे ती गंगा मातेच्या पवित्र आणि रमणीय तीरावर बसलेली चंपा हे माझ्या जीवन सरितेतील मला आवडणार सर्वात सुबक असं वळण आहे त्या नगरीच्या नुसत्या आठवणी बरोबर माझ्या स्मृतींच अरण्य एकदम चालवलं जात आणि घटनांच्या हरणांचे कळपच्या धा कळप धपाधप उड्या घेत धाव

हा माझ्या जीवनाच्या मरुभूमीवरील काळाच्या जा गजराजानं उठवलेला एक असाच खोल आणि स्पष्ट असा आहे माझ्या जीवन प्रवासातील हे सर्वात शांत आणि हव हवसं वाटणारं आश्रयस्थान आहे काही काही लोक जीवनाला मंदिर म्हणतात मला माहीत आहे माझं जीवन तसं मंदिर होयच नाही आणि असलंच तर चंपात काही ही त्या मंदिरातील सर्वात मंजूर अशी एकमेव घंटा आहे गंगा मातेच्या विशाल आणि रमणीय किनाऱ्यावर बसलेलं गाव आहे हो वृक्षांनी आणि पशु पक्ष्यांनी बहरून गेलेल्या निसर्ग देवतेच्या कुशुप पहुल्या माझ ते लगा गाव चकोर चातक कोरद्ज आणि सारंग अशा असंख्य पक्षी राजांच्या मधुर कलकलाटानं भल्या पहाटे जागा होणार गायींच्या धोंबरण्याबरोबर सकाळी रोजच्या कामाला लागणार दोन वेळी कदंबांच्या गर्द, गर्द गर्द गार छायेत निवांतपणे विसवणार घंटांच्या तालबद्ध आवाजांसह गायी बरोबर संध्याकाळी धुळीचे लोळ उडवीत परतणार आणि रात्री गंगा मातेच्या किनाऱ्यावरून येणाऱ्या मंद मंद शीतल वायुल अंगावर पांघरून एखाद्या निरागस झोपी जाणार या चंबा ते माझम गेलं हो अक्षरशः धनुष्यातून एकदा सुटलेल्या बाणासारख ते कधीच पुन्हा माझ्याकडे परतून काही आलं नाही पण त्याच्या नुसत्या स्मृतीनेच गंगा मातेच क्षितिजापर्यंत पसरलेलं आहे ते क्षितिजापर्यंत पसरलेलं हा व्हिडिओ ऐकला आणि पाहिला याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद